नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Motivationcha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 2024मध्ये आपण खूप गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, पण काही गोष्टी पूर्ण होऊ शकल्या नाहीत. काही संकल्प अधुरे राहिले. काही वेळा आपल्याला वाटलं की हे शक्य नाही, पण यापासून आपण बरेच काही शिकलो. आता हीच योग्य वेळ आहे 2024च्या चुका सुधारून 2025मध्ये आपलं ध्येय साध्य करण्याची. जर आपण मेहनत केली तर हे वर्ष नक्कीच आपल्यासाठी यशाचं असेल. मेहनत करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ध्येय ठरवले पाहिजे. पण ध्येय तर आपण पाठीमागच्या वर्षी म्हणजे 2024च्या सुरुवातीला सुद्धा ठरवले होते, पण बऱ्याच अडथळ्यामुळे आपण ते साध्य करू शकलो नाही. मित्रांनो, चला तर मग आज आपण पाहूया की 2025च्या सुरुवातीला ठरवलेले आपलं ध्येय साध्य करण्यासाठी काय करायला हवं. 1. साधं आणि स्पष्ट ध्येय ठरवा. ध्येय ठरवताना ते साधं आणि स्पष्ट ठरवा. जेव्हा आपल्याला ध्येय ठरवायचं असतं तेव्हा त्याचे छोटे छोटे टप्पे ठरवा. उदाहरणार्थ, चांगले मार्क्स मिळवायचे हे साधं आणि स्पष्ट ध्येय आहे. त्यासाठी दिवसातून 1 तास अभ्यास करणार असं ठरवू शकता. हे छोटे ध्येय पूर्ण करणे सोपे आणि शक्य होईल. ध्यानात ठेवा, आपले ध्येय लहान आणि साधं ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याने तुम्ही तुमचं लक्ष गाठू शकता. ध्येय छोटं ठेवून त्यावर काम करा. थोडं थोडं करून तुम्ही मोठं काम पूर्ण कराल. 2. छोटे छोटे पाऊल उचलत राहा. कधीकधी मोठं ध्येय साध्य करणं कठीण वाटतं, पण त्यासाठी मोठं पाऊल उचलायचं नाही. त्याऐवजी छोटे छोटे पाऊल उचलत राहा. उदाहरणार्थ, व्यायाम करायचा असं ठरवलं तर प्रत्येक दिवस 10 मिनिटं चालणार असं ठरवा. हळूहळू तुम्ही मोठ्या ध्येयाकडे जात राहाल. जेव्हा तुम्ही छोटे पाऊल उचलता तेव्हा त्याला पूर्ण करण्याचा आनंद मिळतो. छोटे टार्गेट ठरवून त्यावर काम करा. हे तुम्हाला उत्साही ठेवेल. हळूहळू तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. 3. रोज थोडं थोडं काम करा. यशासाठी दररोज थोडं थोडं काम करा, हे महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, दररोज 5 मिनिटं वाचन करणार असं ठरवलं तर महिन्याच्या शेवटी तुम्ही खूप काही शिकाल. रोज थोडं काम करणं मोठं यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. स्मार्टपणे काम करा. रोज थोडं थोडं करून तुमचं ध्येय पूर्ण होईल. दररोज आपल्या कामाची आवड वाढवा. यामुळे तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल. छोट्या गोष्टींना महत्त्व द्या. 4. सकारात्मक राहा आणि विश्वास ठेवा. आपल्या ध्येयावर विश्वास ठेवा. काही वेळा आपल्याला वाटतं की हे शक्य नाही, पण निराश होऊ नका. सकारात्मक विचार करा आणि कठीण गोष्टींवर काम करा. आपल्याला यश मिळवण्यासाठी खूप मेहनत लागेल, पण विश्वास ठेवा, तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकाल. कधीकधी अडचणी येतात, पण या अडचणींवर मात करा. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. सकारात्मक विचारांमुळे तुमची ऊर्जा वाढेल. विश्वास ठेवल्यामुळे तुम्ही अधिक मेहनत करू शकता. त्यामुळे कधीही हार मानू नका. 5. आपली प्रगती पहा. आपली प्रगती बघणे खूप महत्त्वाचं आहे. दर महिन्याच्या शेवटी आपण काय साध्य केलं ते पहा. काय सुधारायला हवं ते ठरवा. छोट्या यशाचा आनंद घ्या. यामुळे आपल्याला अजून मेहनत करण्याची प्रेरणा मिळेल. आता तुम्ही कुठे पोहोचला आहात हे जाणून घ्या. तुम्ही किती बदल केलेत हे पहा. रोज काम करत असताना आपली प्रगती पाहणं आपल्याला योग्य मार्गावर राहण्यासाठी मदत करेल. 6. तुमच्या मित्रांचा आणि कुटुंबाचा पाठिंबा घ्या. मित्रांचा आणि कुटुंबाचा पाठिंबा घेतल्याने तुमचं ध्येय साध्य करणे सोपं होईल. त्यांना सांगून त्यांचं प्रोत्साहन मिळवा. जेव्हा तुम्ही थोडं थोडं काम करत असता तेव्हा ते तुम्हाला मदत करू शकतात. त्यांच्या पाठिंब्याने तुम्ही आपले ध्येय साध्य करू शकता. त्यांच्या मदतीने तुम्हाला खूप मोठं यश मिळेल. इतरांच्या साथीत काम करत असताना अधिक मजा येईल. एकमेकांच्या सहकार्याने हे वर्ष यशस्वी होईल. 7. ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि विचार करा. ध्येयावर लक्ष केंद्रित करा. कधीकधी आपल्याला इतर गोष्टी दिसतात आणि मन भरकटतं, पण त्यावेळी आपलं ध्येय लक्षात ठेवा. तुम्ही काय साध्य करू इच्छिता त्यावर विचार करा आणि त्यासाठी मेहनत करा. जेव्हा तुम्ही आपलं ध्येय लक्षात ठेवता तेव्हा तुम्हाला अधिक प्रोत्साहन मिळते. तुम्ही जे ठरवलं आहे ते साध्य करण्यासाठी एकाग्रतेने काम करा. 8. चुका करा आणि शिकण्याची तयारी ठेवा. आपण एक वेळ नकारात्मक विचार करतो. कधीकधी आपण चुकतो आणि यश मिळवू शकत नाही, पण हे नैसर्गिक आहे. चुकणे हे शिकण्याचा एक भाग आहे, म्हणून हरकत नाही. चुका करा, पण त्यातून शिकायला विसरू नका. जेव्हा तुम्ही चुकता तेव्हा त्यातून तुम्हाला काहीतरी शिकता येते. पुढे जाऊन तुम्ही चुकता चुकता यश मिळवू शकता. त्यामुळे घाबरू नका. चुकताना शिकण्याची तयारी ठेवा. या व्हिडिओमध्ये एवढेच. 2025 हे वर्ष तुमचं यशस्वी वर्ष होईल. नवीन वर्षाला नवा संकल्प करा, मेहनत करा, विश्वास ठेवा आणि कठीण वेळेस सकारात्मक राहा. इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.